महाराज, आपल्या नाशिक शहर हे आपल्यापासून अगदी नजीक जवळच आहे आणि तुम्ही अनेक वर्षापासून या ठिकाणी कार्यरत आहात. आपल्या देशाच्या लोकसभेची निवडणूक आणि निवडणुकीची रणधुमाळी या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि ह्या रणधुमाळीमध्ये आपण सुद्धा या ठिकाणी पुढे पाऊल टाकून आपल्यातर्फे या ठिकाणी जनतेची सेवा करण्यासाठी या ठिकाणी आपण सिद्धेश्वरजी नंद सरस्वती महाराजांना तुम्ही या ठिकाणी उमेदवार म्हणून या ठिकाणी पाठवलेलं आहे जनतेची सेवा करण्यासाठी. तर काय सांगाल निवडणुकीच्या संदर्भामध्ये तुम्ही?
मी माझ्या नाशिक बंधू आणि भगिनींना, नाशिककरांना मी सांगू इच्छितो, श्रीराम शक्तीपीठ संस्थानाचे महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती लोकसभेसाठी उभे आहेत. रंजल्या गांजल्यांची सेवा करण्यासाठी जे दीन दुबळे आहेत ते सुखसुविधापासून वंचित आहेत, त्यांच्या सेवेसाठी महंत सिद्धेश्वरानंद उमेदवारी करत आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, देशाला खूप मोठं संविधान आहे. देशाला संविधान असल्यामुळे संविधानामध्ये प्रत्येकाला अधिकार, फ्रीडम दिलेला आहे आणि संविधानिक पदावर एक संन्याशी भगवाधारी गेल्याच्या नंतर तो गोरगरिबाचे, मायबाप जनतेचे जे बेसिक प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी अतिशय खंबीरपणे एक स्ट्रॉंग स्टँड मिळेल आणि संविधानिक पदावर गेल्याच्या नंतर तो समाजसेवा करण्यासाठी तो वेगळा सपोर्ट मिळेल म्हणून मी हा निर्णय घेतला. आज नाशिक ही देवभूमी आहे, पण नाशिक ही नशेची भूमी झालेली आहे, ही खूप मोठी शोकांतिका आहे. ज्यावेळेस धर्म लंगडा होतो, ज्यावेळेस धर्माला ग्लानी येते, जेव्हा देशाची सुव्यवस्था कुठंतरी डळमळीत होते, गुंडागर्दी वाढते, गुन्हेगारी वाढते, त्यावेळेस समाज घाबरतो आणि आमचा वाली कोण आहे हा समाज विचार करतो. तेव्हा राष्ट्रभक्ताला, देशभक्ताला आणि एका त्यागी महात्म्याला समाजसेवेसाठी उतरावं लागतं आणि समाजसेवा करण्यासाठी जे आपलं देह आहे, जे आपले सुविचार आहेत, जो आपला अभ्यास आहे, जो आपला त्याग आहे समाजासाठी, तो महात्मा अर्पण करत असतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, सिद्धेश्वरानंद सरस्वती हे एज्युकेटेड आहेत. समाजाचे प्रश्न जाणून घेण्याची त्यांची मानसिकता आहे, त्यांचा चांगला गाढा अभ्यास आहे. माझ्याबरोबर ते काम करत असताना आम्ही ट्रायबल एरियामध्ये काम करतात, आदिवासी बांधवांमध्ये, पाड्यांमध्ये, कुपोषणावर आम्ही काम करतात. मग ती आरोग्य शिबिर असेल, मुलांना वह्या पुस्तकं वाटप असेल, कपड्यांचं वाटप असेल, विशेष मला असं वाटतं माझ्या नाशिककरांशी हितगुज करावं. जी मुलं आत्तापर्यंत आम्ही दत्तक घेतले, गोरगरिबांचे मुलं, आणि आज ते शिकतात, आज ते डॉक्टर होत आहे, आज ते इंजिनियर होत आहे, याचं खूप मानसिक समाधान आहे, मनस्वी आनंद आहे. आणि मी खूप मोठं चॅलेंज स्वीकारलेला आहे, खूप मोठा निर्णय मी घेतलेला आहे. माझ्या नाशिककरांसाठी खूप मोठी संधी मी उपलब्ध करून दिलेली आहे. माझ्या नाशिक लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींना मी विनंती करतो, महंत सिद्धेश्वरानंद हे एज्युकेटेड आहेत, हे तुमचे प्रश्न जाणून घेणारा हा महात्मा सक्षम आहे. महाराजांचं चिन्ह आहे कम्प्युटर, अनुक्रमांक आहे 28. या कम्प्युटर चिन्हावरती बटन दाबून लाखोच्या मताने महंत सिद्धेश्वरांना निवडून जायचंय, कारण की नाशिकचा विकास आणि खरोखर खूप मोठी संधी आहे. आज हा नाशिक सेवेचा खूप मोठा पर्व, हा पर्वाचा योग घडून आलेला आहे. 20 मे 2024 महंतांना भर भरून आपल्याला मतदान करायचं आहे आणि हा महात्मा संसदेच्या त्या न्याय मंदिरामध्ये आपल्या सर्व नाशिककरांना पाठवायचा आहे. आपल्या सर्व नाशिककरांना विनंती करतो की एक विजन आहे की समाजसेवा. आज नाशिकमध्ये खूप गुन्हेगारी वाढलेली आहे, कारण की आपण सर्व पाहतात खुनांचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे आणि ज्यावेळेस गुंडागर्दी वाढते त्यावेळेस समाज एक न्याय, एक दाता, एक पालक तत्वाची मागणी करत असतो. आणि खरोखर एक संन्याशी, एक त्यागी महात्मा, समाजसेवा ही ईश्वर सेवा आहे आणि म्हणून ज्यावेळेस काहीतरी माध्यम शोधत असतो आणि सेवेसाठी तो पुढे येत असतो. म्हणून संविधान निर्मात्याला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विश्वरत्न या महापुरुषाला मी प्रणाम करतो. या महापुरुषाची खूप मोठी साधना आहे, खूप मोठा त्याग आहे आणि संविधान ज्या महापुरुषांना रचलं त्या महापुरुषाला खूप खूप आनंद होणार आहे की त्या संविधानाला पात्र प्रत्येक आर्टिकल ज्या महात्म्याने अभ्यासलंय, अभ्यासपूर्व महात्मा उमेदवारीला उभा टाकलेला आहे आणि आज संसदेरूपी मंदिरामध्ये आज तो महात्मा जाणार आहे माझ्या नाशिककरांच्या सेवेसाठी. तर सर्व महापुरुषांना, माझ्या नाशिककरांना, सर्व विद्वान महापुरुषांना खूप आनंद होणार आहे. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम.
महाराज, महाराष्ट्राची भूमी ही nashik ही प्रभू रामचंद्राची भूमी आहे आणि nashik या शहरामध्ये ज्या काही अजून सुविधा ज्या आहेत ते बऱ्याचशा प्रलंबित आहेत.
हो हो.
अनेक वर्षापासून लोकसभेच्या अनेक निवडणुका आल्या आणि गेल्या, परंतु नाशिकचा विकास जो आहे तो पाहिजे तसा झालेला नाही.
हो गेल्या. हो हो हो.
त्यासाठी तुमचं काय विजन आहे?
खूप छान प्रश्न आपण विचारला, कारण की नाशिकचा विकास का झाला नाहीये तर प्रॉपर मला असं वाटतं जे संविधानिक पदावरती काम करताय, जे लोकांमधून जनतेमधून निवडून येतात, तर त्यांना प्रॉपर जनतेचे प्रश्न समजणं फार गरजेचं आहे. आज समाजामध्ये काय चाललंय, आज माझ्या समाजाने मला निवडून दिलंय तर माझं काय कर्तव्य आहे, माझ्या एका खासदाराच्या चौकटीमध्ये मी काय काम करू शकतो, मी माझ्या नाशिककरांसाठी चांगल्या चांगल्या स्कीम कशा आणू शकतो, हे प्रत्येकाच्या अभ्यासाची गोष्ट आहे. कारण कोणावरती टिप्पणी केल्यापेक्षा एका खासदाराचं काम काय आहे, तर ज्या वेळेस तो संविधानिक पदावरती जातो तर त्याचं विजन असतं, त्याचा अभ्यास असतो, त्याचा काहीतरी एम असतो, त्याचा काहीतरी गोल असतो, त्याचा काहीतरी उद्देश असतो, त्याचा काहीतरी ध्येय असतो आणि ते ध्येय पूर्ण करत असतो. ज्याचा त्याचा अभ्यास आहे. मला माहीत आहे की नाशिकची डेव्हलपमेंट झालेली नाही आहे. आज मुलांना, मुलींना, तरुणांना रोजगार नाही आहे. आज अजूनही माझ्या आदिवाशाला पोटभर अन्न मिळत नाही, अजूनही चांगलं शिक्षण मिळत नाही, अजूनही माझ्या शेतकरी बांधवाची आत्महत्या थांबलेली नाही आहे. आणि अजूनही मला असं वाटतं नाशिकला MIDC कंपन्या बऱ्याचशा आहेत, सातपूरला आहेत, अंबडला आहेत, मला असं वाटतं सिन्नरला आहेत, बऱ्याचशा अशा कंपन्या आहेत की त्या कंपन्या ना आता बंद पडलेल्या आहेत. बोटावर मोजता एवढ्या कंपन्या चालू आहेत. लोकसंख्या वाढलेली आहे, तर नोकरीचा प्रश्न राहणार आहे. तर मला असं वाटतं नाशिकमध्ये IT hub सारखे चांगले उद्योग, चांगल्या कंपन्या जर आल्या तर तरुणांच्या हाताला काम लागेल. आणि हे महंत निवडून आल्याच्या नंतर मला असं वाटतं निश्चित एक पात्र उमेदवार nashikar निवडून देतील आणि नाशिककरांचा विकास महंताच्या हातानं करून घेतील. मला विश्वास आहे, जरी हा विकास थांबला असेल तर मला असं वाटतं नाशिककरांच्या सेवेसाठी माझे nashikar सर्व एका त्यागी महात्म्याची, एका योग्य उमेदवाराची वाट पाहत होते, तो मी दिलेला आहे. आणि इथून पुढं मागं काय घडलं याच्यावर टिप्पणी केल्यापेक्षा इथून मला काय चांगलं करायचंय हे आमचं विजन आहे. आणि निश्चितच माझे nashikar, माझा आवाज माझ्या नाशिककरापर्यंत आपण सज्जन पोहोचित कराल आणि माझे nashikar एका त्यागी महात्म्याला, ज्याला खिसा नाही, ज्याला झोळी नाही आहे, अशा त्यागी महात्म्याला माझे nashikar निवडून देतील, माझे मतदार बंधू आणि भगिनी योग्य पात्रामध्ये दान करतील, हा माझा विश्वास आहे. जय श्रीराम.
महाराज, या ठिकाणी मला अजून एक असा मुद्दा विचारायचा आहे की आज या महाराष्ट्रामधून तुम्ही जो मुद्दा घेतला की प्रत्येक मुलाला या ठिकाणी नोकरी मिळाली पाहिजे, चांगले चांगले उद्योग आलेले पाहिजे, परंतु आताची जी स्थिती आहे की महाराष्ट्रातले उद्योग बाहेर जात आहेत, अनेक उद्योग गुजरातमध्ये निघून गेले, त्यामुळे इथला जो कामगार वर्ग आहे तो वंचित राहिलेला आहे. त्याबाबत तुम्ही काय सांगू शकता?
मला असं वाटतं महाराष्ट्राचे सगळे उद्योग गुजरातमध्ये गेले तर मला असं वाटतं महाराष्ट्रातली मंडळी मंत्रिमंडळामध्ये आहे, चांगल्या चांगल्या पदावरती काम करते, बरोबर आहे, प्रत्येकाचा अभ्यास आहे. आणि मला असं वाटतं प्रत्येकाचा अभ्यास जर महाराष्ट्राच्या कामाचा असेल तर मला असं वाटतं जनतेनं त्यांना सपोर्ट करायला पाहिजे. आणि महाराष्ट्राचा जो अभ्यास किंवा महाराष्ट्रामध्ये जी व्यक्ती लोकांच्या मदतीने, मतदाताच्या मदतीने निवडून येते, संसदेमध्ये जाते आणि त्यांना जर या महाराष्ट्रामध्ये उद्योग स्थापित करता येत नसतील, महाराष्ट्रामध्ये उद्योगधंदे जर त्यांना चालू करता येत नसतील तर जनतेने याचा विचार करायला पाहिजे. कारण हे लोकतंत्र, भारत हा लोकतंत्र देश आहे, लोकतंत्रावरती चालतो, कारण की लोकशाही या देशामध्ये आहे, लोकशाहीवरती हा देश चालतो. तर मला असं वाटतं प्रत्येक संधीनं मला असं वाटतं ती एक चांगला टायमिंग बघून येत असते. आणि आत्ता मला असं वाटतं परिवर्तनाची लाट आहे आणि निवडणुका आल्या की स्पर्धा असतातच. मला असं वाटतं की महाराष्ट्रामधले जे उद्योगधंदे आपण सांगितलं की गुजरातमध्ये गेलेले आहेत, हो हे सगळ्यांना माहीत आहे. आणि मला असं वाटतं की गुजरातमध्ये का गेले, कशासाठी गेले, याचं कारण काय आहे, कोण अभ्यासाला कमी पडलं, कोणाचं त्याच्याकडे लक्ष नव्हतं, याचं पण खूप मोठा प्रश्न आहे. मला असं वाटतं गुजरातला धंदे गेले, गुजरातला कारखाने गेले, मोठे मोठे उद्योगधंदे गुजरातला गेले. मला असं वाटतं हे बोलल्यापेक्षा, हे म्हटल्यापेक्षा, याच्यावर टिप्पणी केल्यापेक्षा का गेले, because याचं कारण काय आहे, याचं कारण फार मला असं वाटतं शोध बघा, प्रत्येक अभ्यासक आहे, याचं कारण शोधायला पाहिजे की का गेले. आणि मला असं वाटतं जरी आता गुजरातमध्ये धंदे गेले असतील तर महाराष्ट्रामध्ये अनेक चांगले चांगले उद्योग आपण आणू. कारण शिकलेली जेव्हा मंडळी, मला असं वाटतं जे एज्युकेटेड मंडळी, अभ्यासक मंडळी जर संविधानिक पदावरती तिथे जाईल तर निश्चित नाशिकमध्ये अनेक अनेक धंदे चांगले येतील आणि माझ्या नाशिककरांना चांगला चान्स मिळेल.
महाराज, या ठिकाणी अजून एक मुद्दा असा मला विचारायचा आहे की आताचं जे सरकार आहे आणि गेल्या 8 ते 10 वर्षापासून शेतकऱ्यांचे प्रश्न अतिशय प्रलंबित एक ठिकाणी राहून गेलेले आहेत.
हो.
कुठल्याही मालाला भाव नाही आणि ज्यावेळेस ह्या महाराष्ट्रामधला कांदा निघतो त्यावेळेस निर्यात बंदी केली जाते, तर याबाबत तुम्ही काय सांगू शकता?
हो. मला असं वाटतं आत्ताच्या सरकारावर टिप्पणी केल्यापेक्षा किंवा आताच्या सरकारला काही बोलल्यापेक्षा मला असं वाटतं की जेव्हा महंत सिद्धेश्वरानंद संविधानिक पदावरती जातील आणि संविधानिक पदावरती गेल्याच्यानंतर 5 वर्षामध्ये माझ्या शेतकरी बांधवांसाठी, माझ्या तरुण मुला मुलींसाठी काय योग्य ते निर्णय घेतील, काय मला असं वाटतं उद्योगधंदे आणतील, माझ्या शेतकऱ्यांचा चांगला मालाला भाव आला पाहिजे, माझ्या शेतकऱ्याची आत्महत्या थांबली पाहिजे, अंगणवाडीचा प्रश्न आहे, आशा वर्करचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न आहेत, विकलांग बालकांचा प्रश्न आहे, ज्यांनी कंपन्यांमध्ये अख्खं आयुष्य घालवलं त्यांच्या पेन्शनचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न आहेत. आणि अनेक प्रश्नांचा डीपमध्ये आम्ही अभ्यास केला आणि अभ्यास करून हा एज्युकेटेड महंत संविधानिक पदावर जाण्यासाठी आम्ही तयार केला. आणि निश्चित मला असं वाटतं कोणावरती टिप्पणी केल्यापेक्षा आम्ही ज्यावेळेस त्या संविधानिक पदावरती जाऊ, त्या संविधानिक पदाची गरिमा पाहून, त्याची ताकद पाहून आम्ही निश्चितच नाशिककरांसाठी खूप चांगली संधी उपलब्ध करून देऊ आणि नाशिककरांची आम्ही सेवा करू.
महाराज, या ठिकाणी अजून एक असा मुद्दा विचारायचा आहे की गेल्या एवढ्या ह्या 8-10 वर्षामध्ये जे काही हे वाढलं तर 300 रुपयाचा जो गॅस होता तो 1000वरती गेला. शेतकऱ्यांचे जे काही महत्त्वाचे जे रासायनिक खतं आहेत या खताच्या सुद्धा किमती भरमसाठ वाढल्या गेल्या.
हो, बरोबर.
ज्यावेळी द्राक्ष बाग शेतकरी 100 रुपयाचं औषध घेऊन तो त्यावेळेस मारायचा, तर तो आज तीच बॉटल 300 ते 400 रुपयांनी विकत घेतो. त्यामुळे शेतकऱ्यांना उत्पन्न काढता येत नाही. म्हणजे उत्पन्न काढायच्या पेक्षा त्याला जास्त खर्च करावा लागतो.
हो.
तर तुम्हाला असं वाटतं का याच्यात महागाई वाढली, किती पटीत वाढली?
मला असं वाटतं 100% महागाई वाढलेली आहे. म्हणून तुमचं पेट्रोलचं असेल, तुमचं धान्य असेल, तुमचा गॅस असेल, म्हणजे ज्या गरजू वस्तू आहेत त्या रोज लागणाऱ्या आहेत, आपण त्या वस्तूशी जगूच शकत नाहीये, अशा वस्तूंचा महागाई झालेली आहे, भाव वाढलेला आहे. तर मला असं वाटतं की प्रॉपर ज्या वेळेस ज्या मतदारसंघातून जो उमेदवार निवडून येतो त्या उमेदवाराला त्या मतदारसंघाची काळजी असणं फार गरजेचं आहे. त्याचे प्रश्न समजून घेणं ही त्याची मानसिकता असणं फार गरजेचं आहे. शेतकरी बांधव माझे शेताचं एक दिवसाचं काम सोडून मतदान करण्यासाठी अपेक्षेने येतात आणि त्यांचा 5 वर्ष अपेक्षाभंग होतो. अक्षरशः तरुण आणि तरुणी कॉलेजला सुट्टी घेतात आणि मतदान करण्यासाठी एक अपेक्षा असते आणि संविधानानं आपल्याला तो अधिकार दिलाय, मतदान केलंच पाहिजे. मतदान केल्याशिवाय योग्य व्यक्ती तुम्ही निवडू शकत नाहीये. तर मला असं वाटतं भाव वाढलेले आहेत आणि ह्या भावाकडे बघूनच मी उमेदवार उभा केलेला आहे आणि माझ्या नाशिककरांची सेवा 5 वर्षामध्ये लक्षात येईल. बोले तैसे चाले त्याची बंधावी पाऊले. बोलावं आणि त्या वाक्याचं जे शब्दार्थ आहे तो पूर्ण करावा. वाक्य मला असं वाटतं की वचन तुमचं पूर्ण करावा. महंत सिद्धेश्वरानंदाचा जर तुम्ही वचननामा ऐकला, वचननामा जर तुम्ही पाहिला तर मला असं वाटतं निश्चितच nashikar उमेदवाराला निवडतील, चॉईस करतील. आणि मी बार बार माझ्या नाशिककरांना विनंती करतोय की एक भगवाधारी संन्याशी आपण चॉईस करा, 5 वर्ष वाया घालू नका आणि 5 वर्षामध्ये जेवढी ही सेवा महंताकडून मला करता येईल तेवढी सेवा करून घ्या. महंत तुमच्या सेवेसाठी पात्र आहे. सर्वांना विनंती करतो.
महाराज, आत्ताच आपला पुढील जो आपला कुंभमेळा या ठिकाणी लागलीस येतो आहे आणि त्या कुंभमेळ्याच्या काळामध्ये अजूनही जे शहराच्या लगत डेव्हलपमेंट त्या पद्धतीने अजून सुरुवात झालेली नाही आणि कुंभमेळ्याचा टायमिंग जवळ आलेला आहे, तर त्याबाबत तुमचं काय विजन असणार आहे?
हो हो हो. मला असं वाटतं अजून कुंभमेळा 2-3 वर्ष बाकी आहे, 2 वर्ष अजून बाकी आहेत. मला असं वाटतं की ज्यावेळेस महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती संविधानिक पदावरती जातील, एक महात्मा आहे आणि महात्म्याला महात्म्याची पण काळजी असते आणि जनतेची पण काळजी असते. मला असं वाटतं याच्या अगोदर कधीही डेव्हलपमेंट झाली नाहीये, अशी महात्मा डेव्हलपमेंट करेल, कारण तो एज्युकेटेड आहे, समाजाचे प्रश्न जाणणारा, त्याचा अभ्यास आहे आणि गाढा अभ्यासक असल्यामुळे मला त्याची काळजी नाहीये. मला असं वाटतं माझ्या नाशिककरांना एक वेळेस महंतांना संधी द्यायला पाहिजे आणि हा कुंभ आनंदात पार पडायला पाहिजे. कुंभामध्ये बऱ्याचशा डेव्हलपमेंट होतील, विशेष करून साधू महंत आचार्य महामंडलेश्वर पूर्ण देशातून देशाच्या बाहेरून सर्व भक्तमंडळी इथे येत असतो आणि हे भगवाधारी तपस्वी संन्याशी नाशिककरांना आशीर्वाद देण्यासाठी, माझ्या नाशिक भूमीला, माझ्या नाशिक भूमीची प्रगती करण्यासाठी, उन्नती करण्यासाठी, सर्व भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी कुंभाच्या निमित्ताने येत असतात. तर निश्चितच त्या महात्म्यांची सेवा करण्याचा योग आम्हाला मिळेल, संधी आम्हाला मिळेल, मला असं वाटतं.
नमस्कार महाराज, तुम्ही आमच्या star चॅनलमध्ये तुम्ही आले आणि तुम्ही मुलाखत दिली आणि तुमचं विजन सांगितलं, त्याबद्दल आम्ही तुमचं स्वागत करतो.
Thank you, thank you, thank you.
थांबतो. जय जय महाराष्ट्र.
Jai Shriram. Thank you.